नमस्कार मंडळी, सुमनसुत फाउंडेशन आयोजित वारी पंढरीची वारी कवितेची. माझं नाव मनीषा टेकाळे आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे वारी. चंद्रभागेच्या तीरी राहतो माझा पंढरी, चंद्रभागेच्या तीरी राहतो माझा पंढरी, त्या पंढरीला भेटाया निघाला वारकरी, त्या पंढरीला भेटाया निघाला वारकरी. पंढरपूर हे संतांचे माहेर, पंढरपूर हे संतांचे माहेर, वारकरी निघाला पार डोंगर पार डोंगर. माऊली डोक्यावर घेऊन तुळस, बापडे टाळ मृदुंग वाजवीत, मुखी हरिनामाचा गजर, मुखी हरिनामाचा गजर. घाट घाट करत पार वारी निघाली पंढरीची वाट, घाट घाट करत पार वारी निघाली पंढरपूरची वाट. पावली फुगडी खेळत वारकरी आनंदात न्हाऊन, वारकरी आनंदात न्हाऊन. आस त्या विठुरायाच्या भेटीची, आस त्या विठुरायाच्या भेटीची, वाट पाहतो वारकरी आषाढी एकादशीची, आषाढी एकादशीची. धन्यवाद.